फिर रियल हो जाए,
तर चला सगळेजण तोडू आता थोडं थोडं करून.
फिर तुम लोग ना फेमस हो जाओगे. ये पूरे दुनिया को देखती है, पूरे अर्थ.
बापरे, इथे तर खूप आहेत बघ ना पिलू, इथे पण खूप आहे बघ, इथे पण खूप आहेत.
हाँ कुठं आहे?
हो हे बघ, हे बघ, हे बघ, या झाडाला किती लागलेत बघ, हो बघ इथे आहे बघ,
मला काही दिसेना. मला मेरे को कुछ दिख नहीं रहा. अरे रे रे, दिख गया दिख गया, मेरे को भी चाहिए, मेरे को भी चाहिए, मैं भी ढूंढूंगी, मैं भी ढूंढूंगी.
हो इथे पण आहे. हे आरामशिरी भांडण करू नका प्लीज. हे आरामशिरी, इथे पण आहे बघ खाली.
मामी ए, मेरे को भी चाहिए,
मामी
सावकाश यार, प्लीज भांडण करू नका.
मेरे को भी चाहिए.
हां
इसका फूल तोड़े क्या हमारे लिए?
नहीं ना.
चला या पुढे या अजून,
आणि आम्हाला त्याला हे लोकांना घरी जायचं
ए चलो.
पुढे या अजून, पुढे पुढे बघूयात.
असतंय, मग आम्हाला खेळायचंय.
इथे तर नाही आता, बस एवढेच निघाले.
चलो चलो जाएंगे.
दाखव किती निघाले इकडे.
ए,
हे इधर से चल.
हल्का उधर से मत जा, उधर से हल्का, तेरी मम्मी देखेगी, मत जा हल्का चलो.
बघ, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असतात. मी पण खूप मस्त मजेत आहे. भाज्या तर इतक्या महाग झाल्यात विचारावं नाही, तितक्या महाग झालेल्या आहेत भाज्या. तर मी विचार करते आमच्या इकडे एक घेवड्याचं झाड आहे घराच्या थोड्याशा पुढंचं. तर काल सगळ्या लोकांनी तोडले होते, घराच्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी. मला पण काल तोड म्हणले होते, पण मला वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी तोडलेच नव्हते. आणि खूप आतमध्ये झाड, ते भीती पण वाटते की पायामध्ये काय आहे का म्हणून, त्याच्यामुळे काल तर गेले नाही. काल संध्याकाळ झालती. तर आत्ता दुपार आहे, तीन वाजलेले आहेत. तर आत्ताच्या सुमारास मी तोडून घेते, म्हणजे ऊन आहे तर मला खाली दिसेल पण. तर एकटी नाही जाणार, पोरांना घेऊन जाते मी, कारण मला पण भीती वाटते त्याच्यामुळे. तर पोरांना घेऊन चला तोडून घेऊन येते मी. कशी आहे, ह्याच्या आधी पण बनवली आम्ही, मागच्या वर्षीच बनवली. आता ही थंडीमध्ये येते, थंडीमध्ये इकडे खूप येते ही. ह्याला बी वगैरे काही टाकलेलं पेरलेलं नाही आहे, तरी ती आपोआपच झाड येतोय त्याचा. तर खूप छान आहे, इतकं पुढंपर्यंत पसरलेलं आहे झाड ते, आणि खूप साऱ्या त्याला भाज्या लागलेल्या आहेत. खूप म्हणजे खूप आहेत घेवड्या सगळ्या, एक एक पानाला दहा दहा बारा बारा घेवड्या आहेत. तर चला मी जाऊन तोडते आणि तुम्हाला दाखवते. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा. आम्ही, मी, पोरं वगैरे सगळेजण जाऊन तोडणार आहे ते. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि ही भाजी खूप छान होते, खूप म्हणजे खूप खूप मस्त होते ही भाजी. ये ना,
हाँ यार ये बहुत बड़ा झाड़ है.
जायला वाट बघ बरं कुठून आहे.
छोड़ दो मेरे आवरी काही
हे आमच्याकडे इथे बघा, आम्ही जिथे राहतो तिथे साईडला खूप छान असे भाजी आलेले आहे. ही कोणती भाजी आहे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला प्लीज. हे जायला वाटच नाही आहे, कसं जायचं इकडून. हे बघा इथे किती छान भाजी आलेली आहे.
अगं चल ना मग, इथंच तर हाय, इथूनच जायचं.
कुठून जायचं? हे नाही, इथं खूप घास आहे पिल्लू, काहीतरी चावेल.
राहू दे, नाही जावं.
अरे घे ते,
<laughs>
दे ना मला.
हाय जागा पिल्लू, काहीतरी चावेल रे बाई पिल्लू.
आहे ना
तर आम्ही राहतो इकडे पुढे थोडंसं एक, चल इकडे थोडंसं पुढे आहे ना एक भाजी आहे.
एवढं घाबरती तर का तोडायला यो मम्मी आहे तिथं. मम्मी
ही भाजी तुम्हाला दाखवते मी, खूप छान आहे.
कुठे हे
याला घेवडा म्हणतात ॲक्च्युली. हे गावरान घेवडा आहे. हो, हेच आहे.
हे क्या असं आहे ना मम्मी, हे तुला पाहिजे असेल तर तिथं हर्षकाच्या इथं पण होतं.
कुठून घ्यायचं पण आपल्याला? हो का? हे बघा किती छान आहे,
हा हर्षका इधर तेरे इधर हा काय बी चालेल तुम्हाला.
खूप छान आहे बघा झाड इकडून.
यो मम्मी आहे. हे
कुठून पण कुठून तोडायचं कुठून?
कुठून जायचंय? इथून तोडायचं.
ए आ जाओ, इस साइड जाएंगे, पीछे साइड आ जाओ.
ए बिंगा बिंगा मम्मी
अरे कोणती डाली आहे ही?
ए तुम लोग मत आओ रे, मत आओ रे.
या पिलू इकडून. ए या इकडं, इथं काय नाही आहे, ये. तर आमचं घर तिकडे आहे, तिकडून आम्ही इकडे आलेले आहे.
हमारा घर तो इधर ही है हर्षका, देख उधर ही है हमारा घर.
हे बघा तिकडे आमचं घर आहे, तिकडून इकडे आलो आम्ही हे तोडण्यासाठी.
मेरे को काटा कुछ
आराम से आराम से आ जाओ, आराम से. घे पिलू, हे छोटे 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 तोडून टाकायच्यात.
हे घे टाक. चला थोडं थोडं काय थोडं हे हे मी थोडा सेमी सेमी
चला तर बघा सगळे मिळून आम्ही तोडतोय. घेवड्याची भाजी आहे ही. हे बघा, हे का हे छोट छोटा छोटा ले लेना.
थोडं थोडं छोटा छोटा लेना. यहाँ पर है, इतना भी छोटा मत लो.
खूप छान आहे.
हाँ इतना ठीक, गिर गया.
हे बघा,
राहू दे, पाडू दे, पाडू दे, घाण असते. मम्मी हे वाला घेऊ का?
हा घे, हा घे, बघून घ्या, किडेवाले नको घ्या प्लीज.
मम्मी हे वाला घेऊ? मला काही दिसत नाही बाई. हे किड्यावाला आहे का?
माझा हात खाजवा लागला. नाही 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 नाही, घे सावकाश सावकाश घ्या.
हे देखो मम्मी मुंगी.
मुंगी नको घ्या, मुंग्या बिंग्या. इथं आहे की तोड पिलू.
अरे मेरे को कुछ तुझको.
तर आम्ही बघा एक वेळेसची भाजी तेवढी मी घेवडा तोडलेले आहे, बाकीचे नंतर तोडेन. मला खूप भीती वाटायला लागली इकडे, खूप म्हणजे खूप जास्त गवत आहे. हे घराच्या थोड्याशा जवळ आहे हे भाजीचं झाड, तर तोडून घेतले मी एवढंसं. तर चला आता जाते घरी. खूप जास्त मोठं जंगल आहे बघा, खूप जास्त भीती वाटायला लागली आहे, त्याच्यामुळे आलो आम्ही. तर चला, घराच्या थोड्या जवळच होती ही, कोणी लावली नाही, आपोआप आलेली भाजी आहे ही. हे कमेंटमध्ये सांगा मला की ही कोणती भाजी आहे. आम्ही ह्याला घेवडा म्हणतो, गावरान घेवडा आहे. ॲक्च्युली आपल्याकडचा घेवडा खूप हिरवा असतो, हा थोडा लाईट कलर आहे. तर तुम्ही लोक मला सांगा कमेंटमध्ये.